नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ दे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातूनच सांगितलेलं होतं मी की आपल्याला जवळजवळ अडीच ते पावणे तीन महिन्याच्या कालावधीमध्ये बऱ्याचशा भगिनींना आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन कशा पद्धतीने काम करतो तर त्याची आठवण पडलेली आहे. म्हणून मी उजळणी व्हावी म्हणून प्रत्येक गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार असं सांगितलेलं होतं. आणि त्याच पद्धतीने आज लसीकरण आपल्याला लसीकरण सत्र कसं भरायचं आणि बालकाचं लसीकरण कसं भरायचं हे मी दाखवणार आहे. आधी आपण लसीकरण सत्र म्हणजे जो दिवस आपला लसीकरणाचा असतो तो दिवस कुठं शहरी भागामध्ये जर असेल तर दोन होतात, तर त्याच्यातला तुम्ही एक भरायचा आहे आणि ग्रामीणचं मात्र ग्रामीणचा एकच लसीकरण सत्र असतं, त्याच्यामुळे ती तारीख तुम्हाला नोंदवायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला मोरवर जायचे. आधी आपल्याला लसीकरण सत्र म्हणजे V H N D day भरून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला याच्यावर मोरवर किंवा आणखीवर जायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इव्हेंट्स किंवा इथं कार्यक्रम आपलं मराठीत झालं होतं, नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे कधी कधी मराठीत होत नाही, तर मी मराठीत केलेला आहे, परंतु आपण समजून घ्या. इव्हेंट्स किंवा इथं तुमचं कार्यक्रम नाव येईल तर कार्यक्रमावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथं ह्या ॲरोला क्लिक केलं म्हणजे तुमचे कार्यक्रम ओपन होतात. तर आपण आता ह्या ॲरोला क्लिक करून घेणार आहोत. बघा ह्या ॲरोला आपण क्लिक करू तर बघा अशा पद्धतीने आपलं पेज ओपन होतं, आपल्या सरांना माहिती आहे. तर बघा याच्यातील आपल्याला V H N D ह्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता हे इंग्रजीत आपल्याला दिसत आहे, तर हे मराठीमध्ये इथं V H N D हे तुम्हाला मराठीत दिसणार, योगा दिवस आणि सी बी ए आणि ट्रेनिंग मॉड्यूल. तर आपलं त्याच्यातील आपल्याला V H N D day याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हा सारा फॉर्म मराठीतच असतो भगिनींनो, त्याच्यामुळे आपण टेन्शन घेऊ नका. तर आपल्याला सर्वप्रथम इथं तुम्ही was the V H N D organize this month म्हणजे ह्या महिन्याला तुम्ही V H N D कार्यक्रम आयोजित केलेला होता का, तर आपल्याला येसवर क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग इथं तुम्हाला तारीख टाकून घ्यायची आहे. मग याच्यावर क्लिक केलं का तुमची तारीख ओपन होते, याच्यावर क्लिक करायचं आहे. तर आज आजच लसीकरण होतं म्हणून आजच व्हिडिओ करत आहे. आठ तारीख आली, फक्त आता आपल्याला खाली ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तारीख आली, त्यानंतर number of part participant who attend V H N D म्हणजे लसीकरण सत्राच्या कार्यक्रमाला किती जणांनी सहभाग नोंदवला त्यांचा आकडा आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यात जवळजवळ सोळा लाभार्थी म्हणजे ला सगळे आपल्याला बालक, बालकांचे माता पिता, आजी जे आलेले असतील त्यांचा सगळ्यांचा आकडा आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर खालचं येतं तुमचं A W W present on V H N D म्हणजे अंगणवाडी सेविका ह्या V H N D सत्राला उपस्थित होती का, तर आपल्याला असेल तर होय म्हणायचे, नसेल तर नाही म्हणायचं. तर मी होते त्याच्यामुळे मी होयवर क्लिक करणार आहे, येसवर. होयवर क्लिक केल्यानंतर किंवा येसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. तर अशा पद्धतीने सबमिट केल्यानंतर तुमचा फॉर्म हा सबमिट, बघा रेकॉर्ड क्रिएटेड सक्सेसफुली म्हणजे तुमचं आजचं V H N डीचं रेकॉर्ड हे भरलं गेलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला जो वरचा ॲरो दिसतो त्या माध्यमातून आपल्याला बाहेर जायचं आहे. तर याच्यानंतर मी तुम्हाला बा एखाद एक बालकाचं लसीकरण टाकून दाखवणार आहे. आता आपल्याला एक नंबरचंच बालक दिसत आहे आयेशा नावाचं, याच्या तीन डॉटवर आपल्याला जायचं आहे. आता मी तुम्हाला लसीकरण भरून दाखवत आहे. तर आपण साधारणतः आपल्या सगळ्यांना माहिती आहे शून्य ते सहा महिन्यामध्ये बालकांचं तीन प्रकारचं लसीकरण होऊन जातं आणि त्यानंतर सहा महिने तर तीन वर्ष वयोगटात जेव्हा बालक राहतं तेव्हा बालकाचा गोवर आणि बूस्टर हा डोस होत असतो. तर मी आता शून्य ते सहा महिन्यामधील एका बालकाचं तुम्हाला दाखवणार आहे आणि आपलं संप कालावधीमध्ये आपलं बरंचसं काम पेंडिंग पडलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला काम हे अपूर्ण देखील दिसणार आहे. तर आपण आता तीन डॉटवर जाणार आहोत. तीन डॉटवर गेल्यानंतर इथं आपल्याला ॲड वॅक्सिनेशन डिटेल्स किंवा इथं लसीकरण भरा असं मराठीत येईल, तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर अशा पद्धतीनं बालकाचं लसीकरण हे येणार आहे. तर मग आपल्याला आता हे बालक माझं याच्यातच डिलिव्हरी झाली असल्यामुळे संप कालावधीमध्ये त्याची कुठलीच माहिती भरलेली नाही, परंतु मी आता बी सी जीपासून भरून बघते, जर भरता आली तर मी ती नक्कीच भरून घेणार आहे. तर आपण सुरुवात करून घेऊ, कारण की दोन हजार कारण हे मागच्याच महिन्यामध्ये त्या बालकाला लसीकरण झालेलं आहे. तर आधी आपण पहिलं आहे त्याच्यावर आपण आता क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथं तारीख येणार आहे, तारीखवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तारीखवर क्लिक केल्यानंतर आता हे मागे झालेलं आहे झिरो पोलिओ, तर मागे ॲरो करून घेऊ. तर हे बालकाचा अठ्ठावीस नोव्हेंबरचा जन्म आहे, अठ्ठावीस नोव्हेंबरला या बालकाचं लसीकरण झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की तीन महिन्यापर्यंत आपण लसीकरण भरू शकतो, त्याच्यामुळे अठ्ठावीसवर मी क्लिक करणार आणि त्याच्यानंतर ओके ओकेवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला परत सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. मराठीत प्रस्तुत करा येईल आणि त्यानंतर वॅक्सिनेशन डिटेल्स अपडेटेड, म्हणजे बघा अशा पद्धतीने तुम्ही बालकाचं लसीकरण भरू शकता. असं करून तुम्ही एक एक बालकाचं सहज लसीकरण भरू शकता. बघा तुम्हाला दाखवते की आपल्याला ॲरोला क्लिक करत जायचं आहे, कारण की सगळ्यांना माहिती आहे की कावीळ झिरो कावीळ आणि झिरो पोलिओ हा जन्माच्या सात दिवसानंतर दिला जातो किंवा सात दिवसाच्या कालावधी किंवा जन्माच्या दिवशी देखील दिला जातो. त्याच्यामुळे त्या दिवशी त्या बालकाला झालेले आहेत, पण मी आताच भरत आहे कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण तेव्हा संपात होतो म्हणून काम बंद होतं. आणि त्याच्यानंतर त्या बालकाला पेंटा देण्यात आला. आता तुम्हाला दोन तीन भरून दाखवते. आता पहिला पेंटा आहे जो आपण दीड महिन्याच्या कालावधीत देतो, अगदी सेम त्याच पद्धतीने आपल्याला नोंदवायचा आहे. तर तो होता बालकाचा बारा जानेवारीला दिल देण्यात आला. तर आता आपण बारावर क्लिक करून त्याच्यानंतर ओके म्हणणार.
आणि त्याच्यानंतर सबमिट करणार. अशा पद्धतीनं आपल्याला प्रत्येक बालकाचं एक एक करून जे तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आहे त्यांचं लसीकरण टाकून घ्यायचं आहे. मी देखील टाकून घेतलं, आपण देखील अशा पद्धतीने टाकू शकता. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कुठलं कुठलं लसीकरण हे कधी दिलं जातं, त्याची देखील मी ज्या नवीन भगिनी आहेत त्यांच्यासाठी अगदी कुठलं लसीकरण कधी दिलं जातं, काय दिलं जातं आणि त्याचं काय आहे सगळं मी अगदी तक्ता तुम्हाला व्यवस्थित समजवून व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. फक्त आपल्याकडनं तसं जर आलं की करा ताई, तर मी नक्कीच ती व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला एवढंच सांगायचं होतं की आपण लसीकरण देखील खूप महत्त्व, कुपोषण थांबवण्यासाठी लसीकरण देखील खूप महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे ते देखील बालकांचं दिलं घेणं खूप महत्त्वाचं आहे. जरी आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काम जरी करत नसाल तरी ते बालकाचं राहू नये याच्यासाठी रजिस्टरला जर तुम्ही नोंद केली असेल तर ते करून ठेवा, आणि जर राहिलं असेल तर बालकांचं करून घ्या. जरी ते आशा वर्करांचं ते काम म्हणत असले तरी आपले गेली अठ्ठेचाळीस वर्षापासून आपण काम करत असताना आपण आपणच ते काम करत होतो आणि आता आपण ते काम करतच आहोत, कारण लसीकरण सत्राला देखील आपण हजरच असतो. आम्ही तरी ग्रामीणमध्ये असल्यामुळे आम्ही कुठलं लसीकरणाचं राहत नाही, जनताचं राहत नाही, आम्ही सगळेच उपक्रम हे आम्ही आजपर्यंत राबवत आलो आणि आता देखील राबवत आहोत. तर तुम्हाला देखील सांगते, तुमच्याकडे जर असेल तर आपण देखील राबवा, कारण की बालकांचं कुपोषण थांबवण्यासाठी जंताचा डोस आणि हे जे आपण लसीकरण देतो की प्रतिबंध म्हणून, तर हे देखील बालकाला खूप आवश्यक आहे, म्हणून ते दिलं गेलं खूप महत्त्वाचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला तेच सांगायचं होतं की लसीकरण कसं भरायचं म्हणजे तुम्हाला महत्त्व पण आणि प्रॅक्टिकली पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही कशा पद्धतीने भरू शकता हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे भगिनींना अजून खूप बाकी आहे आणि ते झालेलं आहे बालकाचं, तर ते मी सगळं भरणार आहे, पण तुम्हाला फक्त समजावं म्हणून एक दोन लसीकरण हे एक एकाच बालकाचं दाखवलं अशा पद्धतीने. बूस्टर डोसचं देखील अशाच पद्धतीने राहतं, अशा पद्धतीने तुम्ही भरून घ्या. म्हणून तुम्हाला आणखी ते डोस कुठले कुठले दिले जातात हे समजण्यासाठी अगदी मी व्यवस्थित तुम्हाला लसीकरणाचा चार्ट पूर्ण शून्य महिन्यापासून तर पाच वर्षापर्यंत बालकाला कुठलं कुठलं दिलं जातं ही माहिती सांगणार आहे. आजच्या व्हिडिओपुरतं एवढाच, फक्त तुमची डिमांड आली म्हणजे मी व्हिडिओ बनवणारच एवढं सांगून देते. धन्यवाद.